नंदुरबार जिल्ह्यासाठी भरपूर निधी आहे, मात्र कामांचं योग्य नियोजन नाही आणि हे चित्र बदलण्यासाठी तसेच जिल्ह्याच्या विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. विकास कामांमध्ये क्वालिटीच्या बाबतीत अजिबात तडजोड करू नका. ज्यांनी गुणवत्ता राखली नसेल अशांना ब्लॅकलिस्ट करा, अशा सूचना सर्व अधिकाऱ्यांना देण्यात आल्यात, असं प्रतिपादन राज्याचे क्रीडा मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलं. तळोदा तालुक्यातील सोमावन येथील जिल्हा परिषद शाळेचा वर्गखोल्यांचं भूमिपूजन गुरुवारी करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, प्राथमिक शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे, प्रकल्पाधिकारी चंद्रकांत पवार, गट शिक्षणाधिकारी शेखर धनगर, भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, भाजप ज्येष्ठ नेते मकरंद पाटील, सुनील चव्हाण, जिल्हा सरचिटणीस कैलास चौधरी, नेम सुशील शैक्षणिक संस्थेचे संस्थापक निखिल तुरखिया, शहराध्यक्ष गौरव वाणी, विधानसभा प्रमुख विलास डांबरे, दरबार सिंग पाडवी, शिरीष माळी, सुभाष चौधरी, महिला आघाडी उपजिल्हाध्यक्षा सानुताई वळवी, प्रदीप शेंडे, अमोल भारती आदी उपस्थित होते. यावेळी मंत्री कोकाटे यांनी निवडणूकपर्यंतच पक्ष असतात, निवडणुकीनंतर फक्त विकास हा सर्वांचा पक्ष असला पाहिजे, अशी माझी भूमिका आहे. कोणत्याही ज्या अडचणी असतील त्या माझ्यापर्यंत शेअर करा, मी त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. तसेच सर्व गावांमध्ये कनेक्टिव्हिटी कशी होईल आणि शैक्षणिकदृष्ट्या नंदुरबार जिल्हा पुढे कसा जाईल या दृष्टीने प्रयत्न करण्यात येत आहेत, असं सांगितलं. आमदार राजेश पाडवी यांनी यावेळी पालकमंत्री माणिकराव कोकाटे हे अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं काम करत असून दीर्घकाळानंतर प्रथमच पालकमंत्री कोकाटेंच्या माध्यमातून 20 कोटींचा निधी शाळेंच्या कामासाठी उपलब्ध करून देण्यात आलाय. तळोदा आणि शहादा नगरपालिकेसाठी नवीन प्रत्येकी एक अशा दोन नवीन अग्निशमन गाड्या उपलब्ध करून देणार असून फायर स्टेशन देखील उपलब्ध करण्यात येणार आहे. आमदार आमशा पाडवी यांनी पालकमंत्री कोकाटे यांनी प्राधान्यानं शिक्षणाला महत्त्व दिलं असून त्यांनी अक्कलकुवा धडगाव मतदारसंघात मोठ्या प्रमाणात अंगणवाडी शाळा मंजूर केल्या असल्याचं सांगितलं. कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी स्वीय सहाय्यक किरण सूर्यवंशी, दीपक जयस्वाल, अक्षय जोहरी, प्रेम परदेशी, चेतन शर्मा, विनोद माळी, योगेश पाडवी आदींनी परिश्रम घेतले.
आणि म्हणून हे चित्र बदललं पाहिजे. मी माननीय जिल्हाधिकारी मॅडम बरोबर बसलो. मला एकदा टीव्हीवरती आमचा दादा राजेश दादा म्हटलं, ती गोष्ट खरी आहे. मी एकदा टीव्हीवरती आणि वृत्तपत्राला आमच्या भगिनीला या ठिकाणी झोळीमध्ये आणताना पाहिलं दवाखान्यामध्ये. त्यावेळेस मी असा विचार केला की किती गावं अशी आहेत जी अनकनेक्टेड आहे, ज्यांना रस्ते सुविधा नाही, ज्यांना नदी ओलांडून यावे लागतं, ज्यांच्यामध्ये शाळा खोल्या नाही, ज्यांच्याकडं मोबाईल चालत नाही, ज्यांच्याकडे मोबाईलचे कनेक्शन नाही, रेंज नाही, अशी किती गाव आहेत. हमशे दादा मला म्हणतो, आमच्याकडे सगळ्यात जास्त गाव आहे. हा दादाचा सहकारी माजी आमदार माझा खास मित्र आहे.
सात आठ वेळा आमदार राहिलेला माणूस 8 पंचवर्ष काय करतो ते मलाच काही कळत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये अनकनेक्टेड असलेले गावं, ज्यांची कनेक्टिव्हिटीच नाही, असे गाव 100-200 गाव आहेत, 200-400 गाव आहेत, एकट्या आमच्या दादा याच्यामध्ये आहेत. आता मला राजेदादांनी सांगितलं, माझ्याकडे पण 19-20 गाव आहेत. अरे म्हटलं, तुमचा मतदारसंघ तर एकदम सदन दिसतो. नाही म्हणजे 20-21 गावं माझ्याकडे पण आहेत जे अनकनेक्टेड आहेत.
सोमावाल इथे आदरणीय पालकमंत्री कोकाटे साहेब या तळोदा आणि शहादाचे मतदारसंघाचे माझे मित्र राजेशदादा पाडवी आणि या मंचावर सर्व मान्यवर, आज मला सांगताना आनंद आहे का आपल्या महाराष्ट्र राज्याचे ज्याला जबाबदारी आपल्या जिल्ह्यामध्ये दिली आहे ते मान्य कोकाटे साहेब या शाळाच्या भूमिपूजनसाठी आपण सर्व मान्यवर इथे आले आहे. खुशी या गोष्टीची आहे का आहे, शाळा किती वर्षापासून जुनी असेल, 50 वर्ष अगोदरची हे इमारत आहे आणि इथे आपले जिल्हा परिषदचे शिक्षक आणि विद्यार्थी तिथे शिक्षण करत आहे. पण या नंदुरबार जिल्ह्यामध्ये मी साहेबांच्या दोन वेळा अभिनंदन केलं आहे, कोकाटे साहेबांचं, कारण पालकमंत्री कसा असावे त्याच्याबद्दल जर आपण विषय केला तर मी दादा तुमच्याकडे आज आपण चार खोलीची शाळा आपण भूमिपूजन केले आहे. पण मला सांगताना माझ्या तालुक्याचा जर विषय केला तर माझ्याकडे सर्वांपेक्षा जास्त कदाचित महाराष्ट्रामध्ये एकाच वेळे एवढ्या शाळा दिल्या की नाही दिल्या, पण माझ्या मतदारसंघामध्ये 52 शाळा दिली आहे साहेबांनी, एक दोन नाही, 52 शाळा.
वर्षाच्या या राजकीय अनुभवात मी पहिल्यांदाच पाहिलं की पालकमंत्री काय असतो, कसा असतो आणि त्याची जबाबदारी काय असते, तर ते एकमेव उदाहरण देता येईल ते म्हणजे आपले आदरणीय पालकमंत्री कोकाटे साहेब. 6 वर्षामध्ये आता आमच्या दादांनी सांगितलं की 6 वर्षामध्ये त्यांना काही भेटलं नाही, मला देखील काहीच भेटलं नाही. जे काही आम्ही आणलं ते मंत्रालयातून आणलं. या जिल्ह्याला पालकमंत्री अनेक लाभून गेले, परंतु जो काही फक्त एक नावाला काही निधी द्यायचा तेवढा आम्हाला दिला, त्यानंतर काहीही दिलं नाही. ह्या जिल्ह्यामध्ये शिक्षणाची दुरवस्था आहे, ह्या जिल्ह्यामध्ये आरोग्याची दुरवस्था आहे, परंतु कधीही कोणत्याही पालकमंत्र्यांनी त्याच्याकडे गांभीर्याने कधी पाहिलं नाही. मला तर कोकाटे साहेबांचे जे PA आहे त्यांनी सांगितलं की साहेबांनी ज्या पद्धतीने कोकाटे साहेबांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये विकास केलेला आहे प्रत्येक बाबींमध्ये, प्रत्येक गोष्टीकडे, त्या पद्धतीने तुमच्या जिल्ह्यात विकास व्हावा त्यासाठी मला आदेश दिले आहेत. वाणी साहेबांनी मला सांगितलं, त्यांचे स्वीय सहाय्यक, की तुम्हाला त्या प्रत्येक हेडखाली पैसे द्यायला सांगितले. जेवढे हेड आहे तुम्हाला मी माहिती देतो, जिल्हा परिषदचे हेड असतील किंवा मग स्टेटचे हेड असतील, त्या प्रत्येक हेडखाली तुम्हाला त्या ठिकाणी निधी द्यायला सांगितलं आहे. तर तुम्ही त्या पद्धतीने संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घ्या आणि सर्व हेडखाली आम्ही त्या ठिकाणी निधी देतो.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.